दरम्यान दुसरीकडे राहुल गांधी यांची नंदुरबार आणि नांदेडमध्ये आज जाहीर सभा होणार आहे. नंदुरबारमध्ये सकाळी 11 वाजता राहुल गांधी यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. राहुल गांधी यांची नांदेडमध्ये दुपारी 1 वाजता सभा होईल. नांदेड हा अशोक चव्हाण यांचा बालेकिल्ला मानला जातो आणि त्याचमुळे नांदेडमधून राहुल गांधी अशोक चव्हाण यांच्यावर नेमकं काय बोलणार, काय निशाणा साधणार याकडे लक्ष असणार आहे. दरम्यान या सगळ्या संदर्भात तयारीचा आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
काँग्रेस नेते राहुल गांधी आज नंदुरबार जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील चारही उमेदवारांसाठी आज राहुल गांधी सकाळी 11 वाजता सभा घेणार आहेत. गजमल तुलसीराम पाटील ह्या मैदानावर राहुल गांधी यांची सभा होणार आहे. आपण पाहू शकतो की प्रशासनाकडनं जय्यत अशी तयारी ह्या ग्राउंडवर सुरू आहे. तसंच आयोजकांकडनं सांगण्यात येत आहे की हजारोच्या संख्येत राहुल गांधी यांना ऐकण्यासाठी आदिवासी बांधव जे आहेत ते येणार आहेत. तसेच नंदुरबार जिल्हा हा एकेकाळी काँग्रेसचा गड मानला जायचा, मात्र 2014 नंतर या हिना गावित यांनी भर पाडली होती. 2014 ते 2024 पर्यंत हिना गावित हे सलग 2 वेळा निवडून आले होते. त्याच्यानंतर लोकसभेमध्ये पुनश्च एकदा काँग्रेसनी इथं मुसंडी मारली आणि त्यानंतर नंदुरबार जिल्हा हा काबीज केला. मात्र विधानसभेच्या या पार्श्वभूमीवर आता राहुल गांधी येत आहेत, त्याचा काय परिणाम होतो हे पाहणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. तसेच राहुल गांधी आदिवासी बांधवांना काय संबोधित करतात हे पाहणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. Prashant Zaveri, NDTV Marathi, Nandurbar.